दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षात देशाच्या राजकारणात अनेक बदल झालेत. या दहा वर्षात देशातील सामाजिक व्यवस्था देखील ढवळून निघाली आहे. याच दहा वर्षात देशानं नरेंद्र मोदींसारखा प्रबळ नेता आणि पंतप्रधान पाहिलाय. देशानं अमित शहांसारखा निवडणुकीचं जबरदस्त नियोजन करणारा रणनीतिकार देखील पाहिलाय. पण मागील दहा वर्षात देशानं पाहिला नव्हता तो लोकसभेत विरोधी पक्षनेता. लोकसभेत विरोधी पक्षनेता होण्यासाठी लोकसभेच्या एकूण जागांच्या दहा टक्के जागा जिंकाव्या लागतात. म्हणजे लोकसभेच्या एकूण पाचशे त्रेचाळीस जागांपैकी चोपन्न जागा जो पक्ष जिंकेल त्याचा विरोधी पक्षनेता होतो. पण मागील दोन्ही लोकसभा निवडणुकीत भाजप विरोधात कुठल्याही विरोधी पक्षानं चोपन्न जागांचा पल्ला गाठला नव्हता. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं चौवेचाळीस जागा जिंकल्या होत्या, तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत बावन्न जागा. चोपन्न जागा जिंकल्या नसल्यामुळं काँग्रेसला विरोधी पक्षनेतेपद भेटलं नव्हतं. पण यावेळी मात्र स्थिती वेगळी आहे. काँग्रेस यंदाच्या लोकसभा निवडणुकीत नव्याण्णव जागा जिंकलाय. म्हणजे आता विरोधी पक्षनेता काँग्रेसचा असेल हे स्पष्ट झालंय. त्यामुळं आता चर्चा चालू झाली आहे ती संसदेत विरोधी पक्षाचा नेता कोण होईल यावर. मागे काँग्रेस वर्किंग कमिटीच्या बैठकीत काँग्रेसच्या नेत्यांनी राहुल गांधींचं नाव विरोधी पक्ष नेतेपदासाठी सुचवलं होतं. यावर राहुल गांधींनी आपण विचार करू असं सांगितलंय. पण काँग्रेसचे नेते राहुल गांधींनी विरोधी पक्षनेतेपद घ्यावं यावर ठाम असल्याचं बोललं जात आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा परफॉर्मन्स मागील दोन्ही लोकसभेपेक्षा चांगला राहिलाय. याचं श्रेय काँग्रेसचे नेते राहुल गांधींना देतात. राहुल गांधींनी काढलेली भारत जोडो यात्रा असो की भारत जोडो न्याय यात्रा असो, या गोष्टींमुळे काँग्रेसचं संख्याबळ संसदेत वाढलंय असं काँग्रेसचे नेते मानतात. काँग्रेसच्या उज्ज्वल भविष्यासाठी सुद्धा राहुल गांधींनी विरोधी पक्षनेतेपद स्वीकारावं असं राजकीय विश्लेषक सांगतात. पण राहुल गांधींना विरोधी पक्षनेता करून काँग्रेस कुठले डाव साधू शकते, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. राहुल गांधींना विरोधी पक्षनेता करून काँग्रेस पहिला डाव साधू शकते ते म्हणजे आतापर्यंत संसदीय राजकारणात कुठलाही महत्त्वाचं पद न स्वीकारलेल्या राहुल गांधींना लोकांचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करणं. राहुल गांधींनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली होती दोन हजार चार साली. दोन हजार चार साली राहुल गांधी पहिल्यांदा अमेठीमधून खासदार झाले. याच वर्षी भाजपचा धक्कादायकरित्या पराभव करून काँग्रेस सत्तेवर आली होती. यावेळी पहिल्यांदाच खासदार बनलेल्या राहुल गांधींना एखादं मंत्रिपद देण्याच्या चर्चा सुरू होत्या. पण आपल्यावर घराणेशाहीचा ठपका बसेल म्हणून राहुल गांधींनी कुठलंच पद स्वीकारलं नाही असं सांगितलं जातं. त्यांनी स्वतः दोन हजार चार साली सोनिया गांधींना पंतप्रधानपद स्वीकारू दिलं नाही असंही सांगितलं जातं. पुढे दोन हजार चार ते दोन हजार नऊ पर्यंत अनेक वेळा मंत्रिमंडळ विस्तार झाला, पण राहुल गांधी मात्र मंत्रिपदापासून दूर राहिले. दोन हजार नऊ साली पुन्हा एकदा युपीए आघाडी सत्तेत आली. दोन हजार नऊची लोकसभा निवडणूक जिंकल्यानंतर काँग्रेस नेत्यांनी राहुल गांधींना केंद्रात एखादं मंत्रिपद स्वीकारावं अशी विनंती केली होती. राहुल गांधींनी एखादं मंत्रिपद स्वीकारल्यानंतर त्यांना प्रशासनाचा आणि सरकार चालवण्याचा अनुभव येईल असं काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं होतं. पण याही वेळी राहुल गांधींनी मंत्रिपद घेण्यास नकार दिला होता.
दोन हजार चार आणि दोन हजार नऊ अशा दोन्ही वेळी मंत्रिपद न स्वीकारण्याचा फटका पुढील काळात राहुल गांधींना बसल्याचं अनेक राजकीय विश्लेषक सांगतात. आधी दोन हजार चौदा आणि नंतर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा दारुण पराभव झाला. या दहा वर्षात काँग्रेस संपणार का अशा चर्चा सुरू होत्या. पण राजकारणात गरजेचा असलेला संयमीपणा राहुल गांधींनी दाखवला आणि यावेळी नव्याण्णव जागांवर काँग्रेस पक्षाला विजय मिळवून दिला. काँग्रेस पक्षाला सत्तेत बसता आलं नसलं तरी हा पक्षाचा आत्मविश्वास वाढवणारा विजय असं काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं आहे. या विजयात राहुल गांधींनी काढलेल्या भारत जोडो यात्रा आणि भारत जोडो न्याय यात्रेचं मोठं योगदान आहे असं काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं आहे. या यात्रेद्वारे राहुल गांधी लोकात पोहोचलेत. या यात्रेमुळं त्यांची इमेज पप्पू ते पार्टी लीडर अशी झाली आहे असं काँग्रेसचे नेते सांगतात. त्यामुळे त्यांचं नाव विरोधी पक्षनेते पदासाठी पुढं केलं जात आहे. पण राहुल गांधींनी पक्षाचं अध्यक्षपद सोडलं तर कुठलंही महत्त्वाचं पद आतापर्यंत भूषवलेलं नाहीये. त्यामुळे विरोधी पक्षनेतेपद देऊन काँग्रेस राहुल गांधींना लोकांचा नेता म्हणून प्रोजेक्ट करू पाहतीये. विरोधी पक्षनेता हा सत्तेविरोधाचा चेहरा असतो. सत्ताधाऱ्यांविरोधात सातत्यानं आवाज उठवणारा नेता असतो. आजचा विरोधी पक्षनेता म्हणजे उद्याचा मुख्यमंत्री किंवा प्रधानमंत्री असतो असं समजलं जातं. अटल बिहारी वाजपेयींसारखे नेते विरोधी पक्षनेते पहिल्यांदा बनले आणि नंतर पंतप्रधान झाले. त्यामुळं भविष्यात जर काँग्रेसला राहुल गांधींना पंतप्रधान पदाचा चेहरा करायचा असेल तर ही विरोधी पक्षनेतेपदाची संधी काँग्रेसला उपयुक्त वाटत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळेच राहुल गांधींनी विरोधी पक्षनेतेपद स्वीकारावं असं काँग्रेस नेत्यांचा आग्रह आहे. राहुल गांधींना विरोधी पक्षनेता करून काँग्रेस दुसरा डाव साधू शकते ते म्हणजे भविष्याच्या दृष्टीनं सर्व विरोधी पक्षांना जोडणारा चेहरा म्हणून राहुल गांधींना ओळख देणं. लोकसभा निवडणुकीच्या आधी इंडिया आघाडी स्थापन झाली खरी, पण त्यात ऐन निवडणुकीत मतभेद झाले. ममता बॅनर्जी बंगालमध्ये स्वतंत्रपणे लढल्या तर इकडे केरळमध्ये डाव्या पक्षांनी वेगळा संसार थाटला. दिल्लीमध्ये काँग्रेस आणि आप सोबत लढले तर पंजाबमध्ये वेगळे. त्यामुळे देशात विरोधी पक्षांचा एकमुखी असा चेहरा यावेळी तरी दिसला नाही, कारण या सगळ्या नेत्यांना बांधून ठेवेल असं नेतृत्व नव्हतं. अशा वेळी विखुरलेल्या विरोधी आघाडीला राहुल गांधी बांधून ठेवू शकतात असा काँग्रेस पक्षाला विश्वास वाटतो. एकतर गांधी म्हणून त्यांची असणारी ओळख आणि विविध पक्षातील नेत्यांसोबत त्यांचे असलेले वैयक्तिक संबंध यामुळे राहुल गांधी विरोधी पक्षनेतेपदाची भूमिका उत्तमपणे पार पाडू शकतात. विरोधी आघाडीतील प्रादेशिक पक्षांचं नेतृत्व सध्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या पिढीकडे आहे. ही पिढी सोनिया गांधींपेक्षा किंवा इतर कोणत्याही काँग्रेस नेत्यापेक्षा राहुल गांधींशी जास्त जुळवून घेऊ शकते. या वैयक्तिक संबंधांचा राहुल गांधींना विरोधी आघाडीचा नेता होण्यासाठी मदत होऊ शकते. यामुळं काँग्रेस काय साध्य करू शकते? जर आगामी काळात पुन्हा एकदा आघाड्यांचं सरकार स्थापन झालं तर राहुल गांधींना पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करणं काँग्रेसला सोपं ठरू शकतं. व्ही पी सिंग असो की अटल बिहारी वाजपेयी, त्यांनी आपल्या मित्रपक्षांची आधी मोड बांधली आणि नंतर पंतप्रधान पदाचे चेहरे झाले. राहुल गांधींना विरोधी पक्षाचा चेहरा करून काँग्रेस हीच खेळी खेळू पाहत आहे. राहुल गांधींना विरोधी पक्षनेता बनवून काँग्रेस तिसरा डाव साधू शकते ते म्हणजे नरेंद्र मोदींपुढे राहुल गांधी पर्यायी नेतृत्व उभं करणं.
भारतात आपण संसदीय लोकशाही स्वीकारलेली आहे. म्हणजे मतदार आधी खासदार निवडतात आणि खासदार त्यांचा नेता निवडतात जो पंतप्रधान होतो. पण दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक पाहिली तर ती प्रेसिडेन्शियल टाईप निवडणूक झाली आहे. म्हणजे एका बाजूला नरेंद्र मोदी तर दुसऱ्या बाजूला कोण असा प्रश्न भाजप विरोधी पक्षांना विचारत राहिली. भाजपच्या प्रचाराची लाईन देखील तीच होती. पण तिन्ही लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं किंवा विरोधी आघाडीनं पंतप्रधान पदाचा चेहरा दिला नव्हता. त्यामुळे भाजपनं विरोधी पक्ष पाच वर्ष पाच पंतप्रधान देतील असा प्रचार केला. लोक मतदान करताना पंतप्रधान पदाचा चेहरा कोण आहे हे विचारात घेऊन मतदान करतात असं अनेक सर्वे सांगतायत. पण गेल्या तीन लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं किंवा या निवडणुकीत इंडिया आघाडीनं पंतप्रधान पदाचा चेहरा दिला नाही, ज्याचा त्यांना काही प्रमाणात फटका बसलेला असू शकतो. त्यामुळंच काँग्रेस नेते आता राहुल गांधींना विरोधी पक्षनेता करून मोदी विरोधाचा चेहरा करू पाहतायत. राहुल गांधींनी काढलेल्या दोन यात्रा असो की त्यांनी जाहीर केलेलं न्यायपत्र असो, राहुल गांधी नरेंद्र मोदींना टक्कर देऊ शकतात असा आत्मविश्वास काँग्रेसच्या नेत्यांना वाटतो. आता आगामी काळात राहुल गांधींना विरोधी पक्षनेतेपद देऊन काँग्रेस संसदेत देखील नरेंद्र मोदींच्या विरोधाचा चेहरा म्हणून त्यांना उतरवू पाहतायत. म्हणजे एकीकडं इंडिया आघाडीचे राहुल गांधी आणि दुसरीकडे एनडीएचे नरेंद्र मोदी. याआधी राहुल गांधींनी संसदेत नरेंद्र मोदींवर टीका केली आहे खरी, पण ती अमेठी किंवा वायनाडचा खासदार म्हणून. त्यांनी विरोधी पक्षनेतेपद स्वीकारलं तर त्यांना अजूनच धार मिळू शकते, कारण यावेळी मीडिया आणि पब्लिक अटेन्शन त्यांच्यावर असणार आहे. हीच संधी काँग्रेस हेरू पाहत आहे. राजकारणात असं नेहमी म्हटलं जातं की तुम्ही संसदेतला आणि रस्त्यावरचा नेता असाल तर तुम्ही जनतेचा नेता होऊ शकता. काँग्रेस राहुल गांधींना विरोधी पक्षनेता करून हेच साध्य करू पाहते. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर राहुल गांधींनी विरोधी पक्षनेतेपद स्वीकारावं ही काँग्रेस नेत्यांची भूमिका काँग्रेसचे भविष्य डोळ्यासमोर ठेवून घेतलेली असल्याचं बोललं जात आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? काँग्रेस पक्ष राहुल गांधींना विरोधी पक्षनेतेपद देऊन काय साध्य करू पाहते? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि राष्ट्रीय घडामोडी सविस्तरपणे समजून घेण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.